नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. आपल्या सगळ्याला माहिती आहे, गेल्या अनेक दिवसापासून शिक्षक भरतीचा सेकंड फेज जो मुलाखतीसह राऊंड आहे तो सुरू झालेला आहे आणि त्याच्या मुलाखती ज्या आहेत काल 21 तारीख त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत आणि बऱ्याच ठिकाणी त्या ज्यांची ज्यांची मुलाखती राहिलेल्या आहेत अशा उमेदवारांना बऱ्या म्हणजे मोजक्याच ठिकाणी फक्त त्या ठिकाणी रिशेड्यूल लावलेलं आहे त्यांच्या त्यांच्या म्हणजे वेळेनुसार. आणि बऱ्याच ठिकाणी अशा काही सूचना आलेल्या आहेत की त्यांनी रिकमेंडेड केले मात्र संस्थेने त्यांना अजून अद्याप कळवलेलं नाही. मात्र ते जे काही अपवादात्मक पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने जी काही नियमावली होती त्याच्यामध्ये 81 आस्थापना ज्या होत्या त्याच्यापैकी 81 आस्थापनाच्या 177 जागा त्याच्यामधला जो काही कोर्ट मॅटरमुळे त्या ठिकाणी त्यांचा इंटरव्ह्यू जे आहे तो रद्द करण्यात आलेला होता किंवा त्या जागा ज्या आहेत ते पवित्र पोर्टलमधून बाद करण्यात आलेले होते. असे काही राहिलेले आहेत अपवादात्मक स्थितीमध्ये. मात्र जेवढ्यांना त्या ठिकाणी मुलाखतीसहमध्ये रिकमेंडेशन झाले त्या अशा सगळ्यांच्या मुलाखती जे आहेत ते आता संपन्न झालेल्या आहेत आणि त्यांच्या निवडीच्या संदर्भामध्ये जी काही कार्यवाही करायची आहे ती कार्यवाही आता सुरू आहे. त्या संदर्भामध्ये 30 तारखेपर्यंत त्यांच्या ज्या काही निवड आहेत त्या निवड, नियुक्त्या आणि जी काही SOP आहे ती SOP त्या ठिकाणी भरण्यासाठी ती वेळ जी आहे ती आता उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी तसं कळवायचं आहे. या अनुषंगानं कशा पद्धतीनं निवड करताना उमेदवारांना त्रास होणार नाही किंवा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं एक रोष निर्माण होणार नाही किंवा जो काही व्यवहार आहे लक्ष्मी लाभ ज्याला म्हणूया तो व्यवहार विरहित कशा पद्धतीनं भरती प्रक्रिया पूर्ण पार पडेल या अनुषंगाने शनिवारी त्या ठिकाणी एक शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये राज्यातील सगळ्या शिक्षणाधिकारी महोदयांची एक VC झालेली आहे. त्याच्यामध्ये कडक असं त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत युवांना की जर कोणी तुमचा डेमो झाला, तुमची गुणवत्ता तुम्ही सिद्ध केली आणि तुमच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या देत असताना किंवा तुमची निवड जी आहे त्या आस्थापनावर ती करत असताना त्या ठिकाणी जर तुम्हाला कोणी त्या ठिकाणी व्यवहार, आर्थिक व्यवहार जर केला किंवा मागणी केली तर अशा संस्थेची नावं जी आहेत तर ती कळवण्याची त्या ठिकाणी सूचना जी आहे तर ती युवांना करण्यात आलेली आहे. आणि अशा संस्थेची जर नावं त्या ठिकाणी तुम्हाला UDISनुसार कळवली तर तात्काळ अशा संस्थेची मान्यता जी आहे ती शासनाकडून रद्द केली जाणार आहे. अशा कडक सूचना त्या ठिकाणी युवकांना VCच्या माध्यमातून शिक्षण आयुक्त कार्यालयातून देण्यात आलेले आहेत. मात्र आता या सूचना VC पुरत्या मर्यादित राहतात की उमेदवारांनी खरोखर त्या ठिकाणी जर तशा सूचना केल्या, तशी तक्रारी केल्या तर त्याच्यावर कार्यवाही होईल, हे नक्कीच बघण्यासारखं कारण त्या ठिकाणी असणार आहे बघण्यासारखं. पण उमेदवारांनी सुद्धा शर्यतीची त्या ठिकाणी कमालीची मर्यादा गाठलेली आहे. कारण 10 उमेदवारांना त्या ठिकाणी आस्थापना आल्या, त्याच्यापैकी हे सगळ्या ठिकाणी नाही, काही ठिकाणी जणू स्पर्धाच लागली, मी कसं लागू अशा पद्धतीचा व्यवहार करून त्या ठिकाणी संस्थाचालकांना मजबूर करताना दिसत आहेत थोड्या प्रमाणात. बाकी उरलेल्या 80 ते 90% प्रमाणामध्ये संस्थाचालकच उमेदवारांना मजबूर करते की तुम्ही जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या नियुक्त्या किंवा तुमची निवड करणार नाही. मात्र यावर पुरावे कोण देणार? पुरावे कोणी देत नाही. तेरी चूप मेरी चूप अशा पद्धतीचं जे काही व्यवहार आहे तो सुरू आहे. मात्र या सगळ्या गोष्टीला आळा बसू शकतोय. आपल्या सगळ्याला माहिती असेल, मुंबई या ठिकाणातले DYDचे जे काही उपसंचालक आहेत त्यांच्यावर संदीप संघवी म्हणून होते, त्यांनी जो काही गैरव्यवहार केलेला होता शिक्षण क्षेत्रातला, त्यावर तडकाफडकी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न मांडून एक निर्णय काढून त्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलेला आहे. हे सगळं प्रकरण राज्यामध्ये शिक्षक भरतीला घेऊन, शालार्थ IDला घेऊन, नागपूर शहरातील असो किंवा विदर्भातील असो, पूर्ण महाराष्ट्रातील ही जी काही प्रकरणं आहेत ती प्रखरपणे बाहेर येत आहेत आणि या सगळ्या गोष्टीला धरून शिक्षण खातं जे आहे ते बॅकफूटला जाताना दिसत आहे. त्यामुळे यावर जर तुम्ही पुरावे दिली, खरंच जर मुलांना त्या ठिकाणी मागणी केली गेली असेल, खरंच त्या ठिकाणी असे पुरावे तुमच्याकडे असतील तर 100% तुम्ही जर ती सादर केली तर त्या संस्थेची 100% सांगतो मी जी काही मान्यता आहे ती रद्द होईल. त्यांच्याकडे जर करता आलं नाही तुम्ही माझ्याकडे करा, मी 100% तसे पुरावे जर असतील तर ते पुरावे मी समोर देतो. पण करणार काय, असे पुरावे कोणी देत नाही. ठीक आहे, असू द्या, तो विषय वेगळा आहे. कारण जो काही भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये आपणच भ्रष्ट असतो, म्हणून भ्रष्टाचार वाढतोय, टिकतोय आणि चुकीची जी काही कार्यपद्धती आहे त्याला आपण खतपाणी घालतोय, म्हणून ही सगळी जमात आपल्याला गुलाम करू इच्छिते. त्याला जबाबदार आपणच तेवढेच आहोत. दुसऱ्या बाजूला TAIT TET 3चा निकाल या संदर्भामध्ये प्रसारमाध्यमामध्ये अनेक चर्चा सुरू आहेत. मार्क्स वाढवून देण्यासाठी अनेक रुपयाची त्या ठिकाणी बोली केली जाते, त्याच्यामध्ये अधिकारीसुद्धा सामील आहेत. अशा पद्धतीच्या बातम्या काही लोकांचे यूट्यूबचे व्हिडिओ मला माझ्याकडे येतात, काही लोकांचे कॉल्ससुद्धा मला येतात, सर असं झालं तसं झालं. ही खरंच गुणवंत जी काही अभियोग्यताधारक आहेत, अभ्यास करून जे काही मुलं मेहनत घेत आहेत त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरण्याचं काम होणार आहे असं झालं तर. अशा पद्धतीच्या सूचना आपल्याकडे येतात, तक्रारी आपल्याकडे येतात. नक्कीच त्याची शहानिशा करण्याचा आपण प्रयत्न केला, पण असा सध्या तरी पुराव्यानिशी म्हणतो मी, पुराव्यानिशी 2-3 मला पण कॉल आलेले, पण त्यांनी पुरावा आहे माझ्याकडे, मार्क्स वाढवून देणारी टोळी एजंट्स जे आहेत ते महाराष्ट्रभर पसरलेले आहेत, असे कॉल्स मला आले आणि माझ्याकडे पुरावे आहेत जर मी देतो, असे 3 कॉल्ससुद्धा माझ्याकडे आलेले आहेत. पण त्या लोकांनी योग्य वेळी भागुबाईसारखं पळ काढले आणि त्यांनी पुरावे दिले नाहीत. ज्या दिवशी अशा पद्धतीचे पुरावे आपल्याकडे येतील त्या दिवशी मला वाटते त्यावर बोलणं संयुक्तिक राहील, तोपर्यंत आपण काही न बोललेलं योग्य. तुमच्याकडे या व्हिडिओच्या माध्यमातून मी अपील करतोय, अशी जर टोळी किंवा असे जर एजंट्स तुमच्याकडे असतील मार्क्स वाढून देणारी, तर नक्की मला संपर्क साधा. माझा नंबर सगळ्यांकडे आहे, तुम्ही मला कॉल्स करू शकता किंवा मेल करू शकताय. नक्की त्यावर आपण 100% म्हणतो मी कार्यवाही करण्याचा प्रयत्न करू, तक्रार करू, सगळेच काही करू, पण त्याला निमित्त तेच आहे की तुम्ही ते पुरावे सादर केली पाहिजेत. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की ह्या 2-3 गोष्टी गैरसमज समज हे द्यायचं होतं, तुम्हाला सांगायचं होतं, नक्की काय त्याच्यामध्ये अधिकृत आहे ते सुचवायचं होतं. सोबतच आज आपले सहकारी परीक्षा परिषदमध्ये गेले होते, तर त्यांना जी काही टेट निकाल आहे तो कधी लागेल या अनुषंगानं आज सांगण्यात आलेलं होतं की टेटचा जो काही निकाल लावण्याच्या संदर्भातली जी काही गोपनीय अहवाल आहे तो IBPSला पाठवण्यात आलेला आहे. तर तो कोणता गोपनीय अहवाल, तर ते B.Edच्या संदर्भामध्ये जी काही माहिती घेतली आपण, ती जी माहिती भरून घेतलेली आहे ती कशा पद्धतीनं निकाल लावायची, ती कार्यपद्धती जी आहे किंवा किती उमेदवार त्या B.Edची किंवा कोणते उमेदवार या उमेदवारांचं निकाल बाजूला ठेवून किंवा कोणते कोणते उमेदवार जी काही नियम दिलेले आहेत त्या नियमाची पूर्तता केलेली आहे, तर त्या अनुषंगाने निकाल लावण्याची कार्यपद्धती पूर्वतयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. तसा डेटा जो आहे तो गोपनीय अहवाल त्या संदर्भाचा IBPSकडे परीक्षा परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळं निकाल जो आहे तो सोमवारपासून, सोमवार असे त्यांनी सोमवारी लावू शकतात असं सांगितलेलं आहे, पण सोमवारपासून मी म्हणतोय सोमवार, मंगळवार, बुधवार ह्या 2 ते 3 दिवसामध्ये निकाल हा लागण्याची 100% दाट शक्यता आहे. दाट म्हणजे दाट शक्यता आहे, कारण आज ज्या पद्धतीनं कार्यवाही झाली किंवा ज्या पद्धतीनं प्रशासनसुद्धा त्या ठिकाणी निकाल लावण्याच्यासाठी प्रयत्न करते, त्यांच्यावरसुद्धा त्या संदर्भातलं जे काही प्रेशर आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेशर निर्माण झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपण घेतलेला ट्विटर ट्रेंड यांचासुद्धा त्यांच्यावर प्रचंड दबाव पडलेला आहे, कारण त्या संदर्भातलं जे काही खातं असते ते सगळ्या माध्यमामध्ये ॲक्टिव्ह असते आणि त्यांच्याकडे ट्विटर ट्रेंडच्या संदर्भातील ज्या काही भावना आहेत त्यासुद्धा त्यांच्याकडे पोहोचलेल्या आहेत. तर या अनुषंगाने निकाल जो आहे तो नक्की त्या ठिकाणी सोमवारपासून काउंटडाऊन करायला हरकत नाही, कारण त्यांनी संभाव्य सोमवारी लागू शकते अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं निकालाची पार्श्वभूमी पूर्वतयारी जी आहे ती गोपनीय अहवाल IBPSकडे MECच्या मार्फत देण्यात आलेला आहे. त्यामुळं निकाल जो आहे तो पुढच्या सोमवारपासून कधीही लागू शकतो किंवा सोमवारीसुद्धा लागू शकतो, अशी निकालाच्या बाबतीतली परिस्थिती आहे. त्यानंतर अनेक संच मान्यतेच्या संदर्भामधील जे काही कोर्टामध्ये केसेस आहेत, जवळपास 11 प्रकारचे रिट पिटिशन्स आहेत. त्यामुळं अनेकांनी असा गैरसमज निर्माण केला आहे की म्हणजे त्याचा उहापोह केलेला आहे की स्टे आहे, स्टे आहे, स्टे आहे, स्टे आहे अशा पद्धतीचं. तर मित्रांनो, अनेक याचिका ह्या आंतरजिल्हा बदलीच्या संवर्गासाठी आहेत, अ ब क असे संवर्ग मिळून तिथं शिक्षक अतिरिक्त होतात या अनुषंगाने आहेत. अनेक शिक्षकांच्या अतिरिक्त होण्याला त्याचं समायोजन जे आहे ते इतर विभाग म्हणजे शिक्षण विभाग सोडून महसूल विभाग वगैरे अशा ठिकाणी होणार असल्याच्या बातम्या होत्या किंवा अशा पद्धतीची कार्यवाही होणार होती, तर त्याला स्थगिती अशा पद्धतीच्या अनेक याचिका आहेत. त्याच्यामध्ये जे काही रिट पिटिशन आहेत महत्त्वाच्या, त्या शिक्षक भरतीच्या संदर्भातली आपली आणि केवळ शिक्षक भरतीच्या संदर्भात आपलीच रिट पिटिशन आहे. त्यामुळं इतर कुठल्याही रिट पिटिशन्स या शिक्षक भरतीशी रिलेटेड नाही, तर शिक्षकांशीच रिलेटेड आहेत आणि त्याच्यामध्ये शिक्षक अतिरिक्त होत आहेत या संदर्भातच रिट पिटिशन्स आहेत. आणि त्यासोबत संच मान्यतेच्या संदर्भात 2 पिटिशन्समध्ये त्यासुद्धा मागण्या आहेत. बऱ्याच ज्या मागण्या आहेत त्या संच मान्यतेच्या RTला धरून आहेत, पण त्यांच्या मागण्या इतर या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. त्यामुळं तेवढं डोक्यामध्ये घेऊ नका की आता प्रत्येक संच मान्यतेची याचिका त्या ठिकाणी सुनावणी झाली की त्याला स्टे आहे तो स्टे कायमच राहणार आहे ना. आता मला वाटतं एका याचिकेची पुढील जी काही तारीख आहे तर ते 13 ऑगस्ट आहे. तर एका याचिके रिट पिटिशन 54-56ची मला वाटतं शुक्रवारी, बहुतेक शुक्रवारी 25ला काहीतरी आहे. तर अशा वेगवेगळ्या तारखा आहेत, याच्यावर लवकरच निर्णय होणं अपेक्षित आहे. या संदर्भात सुद्धा बऱ्याच विचारणा होत होती की सर ह्याचं काय झालं, संच मान्यतेचं काय झालं, रद्द झालं का, अशा संदर्भात अजून केंद्राच्या काही निर्णयाला अनुषंगाने अनुसार बऱ्याच CTT होत नाही, तर त्या संदर्भामध्ये काय हालचाली सुरू आहे. तर CTT 4 स्तरावर घेतली जाते, या संदर्भातले पण बऱ्याच फेक न्यूज येत आहेत. तर या अनुषंगाने काय माहिती आहे अशी आपल्याला विचारणा होती आहे. तर त्या संदर्भात एकच सांगेल, अशा कुठल्याही सूचना आलेल्या नाहीत. बालवाटिका असो किंवा प्री प्रायमरी ज्याला म्हणूया, प्रायमरी, हायस्कूल आणि त्याच्यापेक्षा वरचं स्तर जे आहे, तर या अनुषंगाने 4 स्तरावर होणारी CTET त्या संदर्भात अजूनही अधिकृत आलेलं नाही. त्याच्यामध्ये एक मात्र नक्की आहे की 3 स्तरावर 1 ते 5, 5 ते 8 आणि 8 ते 12 अशा पद्धतीनं CTET पुढच्या काळामध्ये 100% कंडक्ट केली जाईल. या अनुषंगाने अधिकृत ज्या काही सूचना आहेत त्यासुद्धा आपल्याला लवकरच मिळतील अशा पद्धतीचं प्रयोजन आहे आणि ते NEPला अनुसरून ते लवकरच होणार आहे. अशा आशयाच्या अनेक बैठकासुद्धा CBSEच्या त्या मुख्यालयाच्या झालेल्या आहेत. त्यामुळं NCERTच्या पण त्या संदर्भातल्या बैठका झाल्यात आणि त्या संदर्भामध्ये जो काही ड्राफ्ट आहे तो सुद्धा तयार करण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळं निश्चिंत राहा, जोपर्यंत अधिकृत येणार नाही तोपर्यंत कुठल्याही अफवेवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि अशा अफवा पसरवत असतील किंवा पसरल्या जात असतील त्यावर आपण लवकरच जी काही शहानिशा आहे ती अधिकृत माहिती घेऊन तुम्हाला कळवूया. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती संस्थेच्या संदर्भात द्यायची होती ते आजपासून बऱ्याच ठिकाणी संस्थेचं अधिकृतरित्या DV सुरू आहे, ज्यांची निवड झाली अशा उमेदवारांची. त्या संदर्भामध्ये अनेक उमेदवारांच्या तक्रारी आहेत की सर आमच्याकडे जे काही टेटचा स्कोअर कार्ड आहे ते आमच्याकडे नाही आहे, मग कसं होईल काय नाही. तर निश्चिंत राहा, काळजी करू नका. बऱ्याच संस्था चालकांनी तुम्हाला त्याच्याशिवाय जमणार नाही असं सांगितले, पण तुमचं जे काही शिफारस पत्र आहे किंवा तुम्हाला दिलेल्या सर्वसाधारण सूचना आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन जरी असेल आणि त्याच्यावर गुण असतील तरी तुम्हाला टेट कार्ड असावंच असं काही बंधनकारक नाही, त्याच्यातून तुम्हाला सूट दिली जाईल. ह्या सूचना ज्या आहेत ते काळजीपूर्वक वाचा. ही सूचना मलाही माहिती नव्हती, त्यामुळं मला कारण त्याला आपण पात्र न झाल्यामुळे त्या सूचना वाचण्यात आलेल्या नव्हत्या, पण त्या सूचना थोड्या वेळापूर्वी मला समजलेल्या आहेत एका मित्राकडून, त्यामुळं ते वाचण्यात आलेले आहेत. त्यामुळं स्कोअर कार्ड जरी तुमच्याकडे नसेल तर ती निश्चिंत राहा, काळजी करू नका. त्या संदर्भामध्ये तुम्ही निश्चिंत DVला जा आणि तुमचं सेल्फ सर्टिफाय केलेली कॉपी आणि त्याच्यावर असलेले गुण ते त्यांना दाखवा, जेणेकरून त्या संदर्भात तुम्हाला अडचणी येणार नाहीत. आणि याही पलीकडे जाऊन अजून उमेदवारांचे सूचना आहेत, तक्रारी आहेत की सर कन्व्हर्टेड राऊंड कधी होईल, कशा या संदर्भात काय नियोजन आहे किंवा या संदर्भात काय सुरू आहे, खरंच होणार आहे का? तर या संदर्भात आत्ता अद्याप कुठल्याही सूचना नाही आहेत. मात्र त्यासाठी जोरदार प्रयत्न केले तर कन्व्हर्टेड राऊंड होऊ शकतो. तुर्तास तरी एवढंच सांगेल तुम्हाला. मात्र अद्याप कुठलाही प्रस्ताव गेलेला नाही आणि 2017च्या भरतीचं जे काही समांतर आरक्षणाचा यादीच्या संदर्भात विचारणा होती, तर त्या संदर्भातसुद्धा एवढं सांगेल तुम्हाला की त्या अनुषंगाने आपले मित्र राहुल खरा सर्व त्यांची टीम आयुक्त कार्यालयामध्ये काल गेलेली होती. तर त्या संदर्भामध्ये पुढील एका आठवड्यामध्ये लवकरच शालेय शिक्षण विभागामध्ये शिक्षण आयुक्त कार्यालयातून तसा प्रस्ताव पाठवला जाणार आहे आणि तो जो राऊंड आहे तो लावण्यासाठी 100% प्रयत्न केले जातील आणि लवकरच मी पण त्या संदर्भामध्ये योग्य तो पाठपुरावा करण्यासाठी पुण्यात आणि मुंबईत असणार आहे. जे जे काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नावर आपण त्या संदर्भामधून योग्य तो पाठपुरावा करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच काही कन्फ्युजन्स होते मुलांचे, बरेच काही तक्रारी होत्या, बरेच काही गैरसमज होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि टेटचा निकाल अनुषंगाने हा जो काही संवाद आहे तो या दृष्टिकोनातून तुमच्यापर्यंत ही माहिती पुरवावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवला होता. आणि सोबतच तुम्हाला सगळ्याला एक सूचना आहे, मी जवळपास एक 20 व्हॉट्सअपचे ग्रुप बंद केलेले आहेत, कारण प्रचंड कॉल्स मॅसेज येत आहेत, प्रचंड म्हणजे मनस्ताप होतोय मला. त्यामुळे मी आता एक ठरवलेलं आहे की व्हॉट्सअपचा चॅनल जो आहे तो सगळ्यांनी जॉईन करा. जवळपास एखादी एक दोन मुलांच्या तक्रारी किंवा चर्चेसाठी एखादी एक दोन ग्रुप चालू ठेवणार आहे. म्हणून जे काही टेलिग्रामची लिंक आहे आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे ते या कमेंट्समध्ये मी पिन करणार आहे. ज्यांना ज्यांना आपलं चॅनल जॉईन केलं नाही त्यांना त्यांना चॅनल जॉईन करा आणि व्यक्तिगत किंवा ग्रुपला शक्यतो मॅसेज करणं किंवा व्यक्तिगत मॅसेज करणं टाळा, कृपया समजून घ्या. खूप त्रस्त आहे मी त्या दृष्टिकोनातून. माझे डोळेसुद्धा गेले आणि डोकंसुद्धा माझं काम करेना, डोकंसुद्धा दुखायला लागले. सगळ्यांना मी वेळोवेळी खरंच अति महत्त्वाचं असेल तर नक्कीच लाईव्हच्या माध्यमातून मी अवेलेबल होईल, पण आता इथून कृपया तुम्हाला विनंती आहे थोडंसं समजून घ्या मला. पण तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. यापेक्षा वेगळे काही प्रश्न असतील, कन्फ्युजन असेल तर कमेंट्स करा, नक्की आपण त्या संदर्भामध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुर्तास थांबतो. धन्यवाद.